सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये मतदार आणि पोलिसांच्या तर वादावादी विज्ञान माने यांना ताब्यात घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न बोगस मतदारांविरोधात तक्रार देण्यासाठी आले होते महिला मतदारांच्या सहित विज्ञान माने बोगस मतदानाविरोधात तक्रार द्यायला आलेल्या विज्ञान माने यांना विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला यावेळी महिला मतदार आणि पोलीस यांच्यात जोरदार वादावादी झाली या मतदान केंद्रावर महिला मतदान करण्यासाठी आल्या होत्या मात्र त्यांच्या नावा अगोदरच अन्य महिला मतदान करून गेल्या होत्या या मोगस मतदानाविषयी महिलांनी तक्रार केली सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने यांना बोलवून घेतलं विज्ञान माने आणि महिला मतदार यांनी निवडणूक अधिकारी आणि पोलिसांना झालेला प्रकार सांगितला मात्र विज्ञान माने यांच्या सांगण्यानुसार त्यांना योग्य प्रतिसाद मिळाला नाही उलट विज्ञान माने यांनाच पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला त्यामुळे संतप्त झालेल्या महिला मतदार आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याशी जोरदार वाद झाला संतप्त महिलांच्या आक्रमकतेमुळे पोलिसांनी विज्ञान माने यांना ताब्यात घेतलं नाही बोगस मतदानाबाबत चौकशी करून सदर व्यक्तीच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे अशी काही थोडा वेळपूर्वी माझे मला एक फोन आला मॅडमने मला फोन केला होता आणि अजून एक दोन तीन कॉल आले बूथ क्रमांक वन सिक्स्टी एट एकशे अडुसष्ट मालो हायस्कूल या बूथ क्रमांकावरती भोग म्हणजे महिला तिथं गेल्या होत्या दुपारी मतदान करण्यासाठी परंतु त्यांनी अशी सांग त्यांना अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तुमचं मतदान ऑलरेडी झालं आहे आणि तुम्ही आता मतदान करू शकत नाही तर या महिला ज्या आहेत या कुठं जे आश्चर्यचकित जा झाले की आम्ही तिथं पोचलोच नाही आम्ही मतदान केलं नाही परंतु आम्ही न येता आमचं मतदान कसं येईल तर त्या संदर्भातल्या तक्रारी माझ्याकडे त्यांनी दूरध्वनीद्वारे दिल्या फोनवरून दिल्यानंतर मी तातडीने तिथं पोचलो तिथं पोचल्यानंतर मी बघतोय की तिथले जे संबंधित अधिकारी होते आणि कोणतेही परिश्रम घेत नव्हते त्याला कसं वाटेल तसं मतदानाची प्रोसेस चालू होती स्थानिक तिथं सत्तेधाऱ्यांचे नगरसेवक होते जे की मतदान सरसकट कोणाला येईल त्या पद्धतीनं करून घेत होते तिथे साधारणपणे तीन ते चार लोकांचे मतदान आमच्या समोर जे आहेत महिला आल्या परंतु त्यांचं मतदान ऑलरेडी झालं म्हणजे कुठंतरी लोकशाही आणि संविधानाचा गळा घोटायचा प्रकार तिथं घडून आलेला आहे त्यामुळे आम्ही तिथं तातडीनं ता पोहोचलो आम्ही हे जाब विचारत असताना संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी पोलिसांना चुकीच्या बातम्या देऊन की आम्ही मतदान बंद पाडतोय अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने ब्रीफिंग केलं पोलीस तिथं येऊन आम्हाला धरून आम्हाला एक आपण म्हणू शकतो की हुकुमशाही पद्धतीने तिथून बाजूला करण्याचा आम्हाला प्रयत्न केला झटापट झाली त्यामध्ये त्यांनी कुठंतरी त्यांच्याकडून चुकून म्हणजे चुकीचे शब्दसुद्धा महिलांना बोलण्यात आले परंतु आमचा त्यांच्यावरती राग नाही आहे परंतु आम्ही तक्रारी अर्ज त्या संदर्भात दिलेला आहे की चार ते पाच आम्हाला आत्ता आढळले परंतु हे जे बाहेरनं येणारे मतदान आहे साधारणपणे आपल्याला माहिती आहे की पन्नास ते साठ टक्के मतदान होतं परंतु जे राहिलेलं मतदान आहे कदाचित हे बोगस झालंय की काय आधीचं ह्याच्यावर शंका नाकारता येत नाही खरी परिस्थिती नाकारता येत नाही त्यामुळे मी निवडणूक आयोगाला विनंती करतो आम्ही तुम्हाला तक्रारी अर्ज दिलायच परंतु एक आवाहन करा ज्यांचे असे चुकीच्या पद्धतीनं बोगस मतदान झालेलं आहे की माणसं पोचलीच नाहीत आणि आधीच मतदान झालेलं आहे ह्याच्यावर कुठंतरी तुम्ही अवेअरनेस करा आणि ते मतदान परत तुमच्याकडे जर तक्रारी आल्या खूप लोकांचे येणार आहेत तर शंभर टक्के येणार आहेत कारण की बोगस मतदानं झालेली आहेत त्यामुळे त्याची फेर म्हणजे प्रक्रिया करून त्यांचं मतदान परत करून घ्या आणि कुठंतरी हुकुमशाही आणि लोक हुकुमशाही संपवण्यासाठी लोकशाहीने संविधानाचा सा सा आदर सन्मान करून कुठंतरी मतदान परत करून सुरळीत घ्यावं ही तुम्हाला हात जोडून निवडणूक आयोगाला विनंती आहे थँक्यू मॅडम किती मिनिट झालं नमस्कार तुमचं नाव सांगा नमस्कार मी कविता मेलिंदवाले मी इथं मालवाय स्कूलजवळ राहते मी आज इथं मालवय स्कूलजवळ माझं मतदान करण्यासाठी आले होते मतदान करायला जर पू मध्ये गेले तेव्हा मला असं कळालं की माझ्या नावावर कुणीतरी आधीच ओट केलं होतं मी त्यांना जाब विचारलं तर त्यांनी सरळ सरळ नकार दिला तुम्ही स्वतः येऊन इथं मतदान करून गेलं असं त्यांनी सांगितलं तरी पण मी त्यांना माझं मतदान झालेलं नाही हे दाखवा पुरावा म्हटलं तरी त्यांनी त्या दाद घेतली नाही तर मग त्याच्यानंतर मी काय केलं समाजसेवक विज्ञानदादा यांना फोन केला आणि त्यांना तिथं बोलवून घेतलं की माझं मतदान झालेलं नसतानाही लोकं माझं मतदान झालं आहे असं हे करतायत म्हणून दबाव आणतायत की तुमचं झालं आहे तुम्ही इथून निघून जावा म्हणून मग विज्ञानदादा आल्यानंतर विज्ञानदादा जाब विचारायला आल्यानंतर त्यांनी कुणीतरी तिथल्या लोकांनी पोलिसांना फोन केला की तिथं काही लोकं येऊन दंगा घालतायत म्हणून पोलीस आले तिथं आणि न काही कुठलीही गोष्ट बघता त्यांनी सरळ मारामारी धरून ओढून बाहेर नेण्याचा प्रयत्न केला असं बघण्यात आलं की म्हणजे जे मतदान करायला येतात ज्यांचं मतदान होत नाही आहे त्यांना सरळ सरळ त्यांनी बाहेर हातवून देत असल्यासारखं मला वाटलं आणि हे ब लोकशाहीच्या विरोधात चाललं आहे असं मला वाटतंय एवढा मोठा बाबासाहेब आं आंबेडकरांनी संविधानचं हे केलेलं आहे आणि हे, हे लोक म्हणजे मतदान करण्यासाठी बोगस मतदान करावं लागलेत असं मला वाटतंय मला यातून हेच सांगायचं आहे की सर्व लोकांना की तुम्ही तुमचं मतदान करताना तुमचं मतदान झालं आहे की नाही हे निश्चित करून बघा आणि जर झालं नसेल जर बोगस झालं असेल त्याच्यावर तुम्ही सगळ्यांनी मिळून आवाज उठवला पाहिजे